नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व इच्छा स्वामींच्या कृपेने आणि दत्तगुरूंच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजचा दिवस तुम्हाला शुभ आणि अतिशय फलदायी जावो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वजण पारायण करणार आहेत आणि नवीन जे सेवेकरी आहेत त्यांना पूजेची मांडणी कशी करायची हा प्रश्न पडत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत साध्या पद्धतीने पूजेची मांडणी कशी करायची आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद कसा प्राप्त करून घ्यायचा हे सांगणार आहे. पूजेची मांडणी अतिशय साधी आहे, सोपी आहे, जास्त मोठे काही यात करण्याची गरज नाही आहे. फक्त पारायण करताना आपल्याला मनामध्ये प्रेमळ भाव ठेवायचा आहे, वाणी मधुर ठेवायची आहे आणि प्रत्येक गोष्टी दत्तगुरू आपल्याकडून स्वतः करून घेतात. याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे आणि मला दत्तगुरूंनी अतिशय साध्या पद्धतीने मी मांडणी केलेली होती तरीसुद्धा मला भरभरून आशीर्वाद दिला आणि म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आणि ही मांडणी कशा पद्धतीने केलेली आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ज्यांना ज्या दिवशी पारायण करायचे आहे त्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प झाल्यानंतर आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. ते करण्याअगोदर आपल्याला दत्तगुरूंच्या फोटोच्या समोर बसून त्यांना एक विनंती करायची आहे. ती विनंती म्हणजे अशी की दत्तगुरूंना आपल्याला हे सांगायचं आहे की दत्तगुरू, मी तुमचे पारायण अतिशय मनोभावे आणि श्रद्धेने पूर्ण करणार आहे आणि ते तुम्ही माझ्याकडून करवून घ्या. जर माझ्याकडून त्यामध्ये काहीतरी चुका होत असतील तर त्या सुधारण्याची सद्बुद्धीसुद्धा तुम्ही मला द्या आणि अशी विनंती करून नंतर पूजेची मांडणी करण्यास प्रारंभ करायचा आहे. आता पूजा मांडणी करताना घरातील देवांना, दत्तगुरूंना, स्वामींना अभिषेक घालून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि नंतर प्रारंभ करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा एक पाट घ्यायचा आहे. चौरंग नसेल तरी चालेल, एक पाट घ्या. पाटावरती पिवळे किंवा भगवे वस्त्र अंथरा. त्यावरती आपल्याला एक छोटी तांदळाची सेंटरला रास करायची आहे आणि त्या राशीवरती आपल्याला एक तांब्याचा कलश मांडायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक अखंड सुपारी टाकायची आहे. नवीन सुपारी आणायची आहे, खंडित झालेली सुपारी घेऊ नका. आणि त्यामध्ये 1 रुपयाचे नाणे आणि अक्षता आणि दत्तगुरूंच्या सर्वात अतिशय प्रिय असणारा अष्टगंध आणि काहीतरी सुवासिक फुले असतील तुमच्याकडे तर ती सुवासिक फुले त्या तांब्यामध्ये सोडायची आहेत आणि तो कलश तिथे सेंटरला स्थापन करायचा आहे. कलशसुद्धा आपला स्वच्छ असावा, शक्यतो घासून पुसून स्वच्छ चकचकीत करून तो कलश मांडणी करायची आहे. कलशावरती मध्ये सेंटरला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि स्वस्तिक चिन्हाच्या दोन्ही बाजूला आपल्याला उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि हे आपल्याला हळदी कुंकवानी करायचं आहे. मात्र पूजेमध्ये कुठल्याही प्रकारे इतर वेळेला हळदी कुंकवाचा वापर करायचा नाही आहे. दत्तगुरूंच्या मूर्तीला किंवा फोटोलासुद्धा हळदी कुंकू वापरलं नाही पाहिजे. स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तिथेसुद्धा हळदी कुंकू वर्ज्य आहे. आपल्याला फक्त कलशाला लावण्यासाठी हळदी कुंकू आपण इथे वापरायचं आहे. कलशाच्या वरती एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळाच्या भोवती आपल्याला विड्याची किंवा आंब्याची पानेसुद्धा चालतील, तिथे तुम्ही लावून घेऊ शकता. आणि जो नारळ आहे त्या नारळालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आता यानंतर कलशाला एक हार घालून घ्या आणि सुवासिक फुले नारळावरती सुद्धा अर्पण करा आणि तो कलश तांदळाच्या राशीवरती मध्ये सेंटरला स्थापित करा. आणि आता ही झाली आपली कलश स्थापना. आता पुढे बघूया. आता दत्तगुरूंची जर आपल्याला मूर्ती असेल किंवा जर फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर अभिषेक करू शकता आणि ती मूर्ती जर असेल तर कलशाच्या पुढे तुम्हाला स्थापन करायची आहे आणि फोटो जर असेल तर तुम्हाला कलशाच्या मागे स्थापन करायचं आहे. कलशाच्या मागे जर आपण फोटो स्थापन करत असेल तर त्याखाली अखंड अक्षता ठेवायच्या आहेत आणि दत्तगुरूंच्या फोटोला अतिशय मनोभावे वंदन करून त्यांना चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे आणि त्यांच्या फोटोलासुद्धा छानसा हार घालून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो नसेल तर मूर्ती तुम्हाला कलशाच्या पुढे ठेवायची आहे आणि याच पद्धतीने पंचोपचारे त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि जर दोन्हीमधलं काहीही नसेल तुमच्याकडे दत्तगुरूंचं, पण तरीसुद्धा तुम्हाला पारायण करण्याची खूप इच्छा असेल तर तिथे तुम्ही फक्त स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती ठेवून हे पारायण पूर्ण करू शकता आणि त्याचंही फळ तुम्हाला तेवढंच मिळणार आहे, कारण आपले स्वामी म्हणजे दत्तगुरूंचेच अवतार आहेत आणि त्यांचा जरी फोटो ठेवला तरी या पारायणामध्ये आपल्याला चालणार आहे. त्या कलशाच्या मागे जर तुम्ही दत्तगुरूंचा किंवा स्वामींचा फोटो स्थापन केला असेल तर कलशाच्या पुढे सेंटरला अखंड अक्षता ठेवा आणि तिथे गणपती बाप्पांची एक छोटीशी मूर्ती स्थापित करा. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही तिथे एक गणपती बाप्पांना प्रतीक मानून एक सुपारी, अखंड सुपारी, न खंडित झालेली सुपारी तिथे स्थापित करू शकता. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले हे सर्व वाहून घ्यायचं आहे आणि त्यांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे, कारण कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पांना प्रथम स्थान दिलेले आहे आणि त्यांच्या स्थापनेशिवाय कोणतीही पूजा, कोणतेही विधी किंवा कोणतेही पारायण अपूर्ण मानले जाते आणि त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता आपल्याला जर सर्व फळे आणणे शक्य नसेल तर त्यावेळेला फक्त तुम्ही केळी घेऊन या आणि फक्त अर्धा डझन केळी तुम्ही तिथे पूजेमध्ये ठेवली तरीही चालणार आहेत, कारण दत्तगुरू कधी म्हणत नाहीत माझ्यासाठी एवढं जास्त ठेवा किंवा सर्व प्रकारची मला फळे हवी आहेत. त्यांना फक्त तुमच्या मनामध्ये जे काही भाव जे काही तुमच्या मनामध्ये प्रसन्नता असेल ती फक्त त्यांना जाणून घ्यायची आहे आणि त्यानुसारच ते तुम्हाला फळ देत असतात. आता केळी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बाजूला एक पानाचा विडा ठेवायचा आहे, दत्तगुरूंसाठी ठेवायचा आहे तो. आणि देठाची पाने ठेवायची आहेत, 5 घ्या किंवा 2 घ्या. त्यावरती 1 रुपयाचं नाणं आणि एक अखंड सुपारी, त्याला अक्षदा वाहून घ्या. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये सुकामेवा घ्या, म्हणजे ड्रायफ्रूट्स घ्या. आणि जर आपल्याकडे ते अवेलेबल नसतील तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त खडीसाखर ठेवा वाटीमध्ये नैवेद्य म्हणून आणि देवाला तो अर्पण करा. आणि जर संकल्प करताय आणि त्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात म्हणून तुमच्या घरामध्ये एखादा गोडाचा पदार्थ बनवला असेल तो तुम्ही दत्तगुरूंना ठेवू शकता. आता आपल्याला कलशाच्या बाजूला 2 सुपारी स्थापन करून घ्यायच्या आहेत. 2 सुपारी यासाठी आहेत, एक दत्तगुरूंसाठी एक सुपारी आहे आणि दुसरी सुपारी आहे आपल्या स्वामींसाठी. त्यांचे स्थान तिथे निश्चित व्हावं आणि हे पारायण आपल्याला अतिशय श्रद्धेने पूर्ण करता यावं यासाठी आपल्याला या 2 सुपाऱ्या स्थापन करायच्याच आहेत. सुपारी स्थापन करण्याच्या पूर्वी त्या अगोदर तांदळाची छोटीशी रास करा. दोन्ही सुपारींच्या खाली तांदळाची रास करा आणि त्यावरती त्या 2 सुपाऱ्या अखंड सुपाऱ्या स्थापन करा आणि त्या दोन्हीही सुपाऱ्यांना अष्टगंध चंदनाचा टिळा लावून घ्या आणि त्यांची पूजा करून घ्या. आणि जो आपण दीप लावलेला आहे त्याची आपण ही काळजी घ्यायची आहे की तो दीप आपल्याला 7 दिवसांपर्यंत ठेवायचा आहे आणि तो तसाच तेवत ठेवायचा आहे, त्याची काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये तुपाचा वेळोवेळी वापर करायचा आहे. जेव्हा तो तूप कमी होत असेल तर आपल्याला वेळोवेळी रात्रंदिवस तो अखंड दीप लावायचा आहे. तुमच्याकडे जर तुपाचा दीप लावणे शक्य असेल तर तुपाचा तुम्ही लावू शकता. जर तुमच्याकडे काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील तर तुम्ही तिथे तेलाचा दीप लावू शकता, पण तो दीप फक्त रात्रंदिवस अखंड राहिला पाहिजे याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. ही जी पूजा मांडणी आपण केलेली आहे त्या पूजा मांडणीच्या अगदी समोर एक आणखीन एक चौरंग घ्या किंवा पाट असेल तर पाट घ्या आणि पाटावरती पिवळे वस्त्र अंथरून गुरुचरित्र पोथीची स्थापना तिथे करून घ्या. ही पोथी अतिशय पवित्र आहे आणि शुद्ध मनाने अतिशय श्रद्धेने या पोथीचे तुम्ही पूजन करा. जेव्हा तुम्ही त्या पाटावरती किंवा चौरंगावरती तिची स्थापना करणार आहात तेव्हा ती 7 दिवस तिथे तशीच ठेवायची आहे. अजिबात ती 7 दिवसपर्यंत आपल्याला हलवायची नाही आहे आणि त्याची पंचोपचारे पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यासाठी पोथीला सर्वात प्रथम अष्टगंध लावून घ्या. धूप, दीप आणि नैवेद्यसुद्धा आपल्याला इथे दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला चौरंगाच्या भोवती छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. कलरफुल रांगोळी काढा आणि तिथे सुवासिक फुलांचा वापर करायला विसरू नका. अतिशय प्रसन्न भावनेने आणि सुवासिक वातावरण निर्माण करून आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे आणि त्यानंतरचा चमत्कार पहा. दत्तगुरू आपल्याला नक्की म्हणजे नक्की आशीर्वाद देतात, 100% अनुभव येतात. तुम्ही जर मनापासून केले नाही पारायण तर नक्कीच तुम्हाला 100% अनुभव येईल. जर काही चुकत असेल तर तुम्ही पुन्हा करा, पण तुम्ही गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प मनातला कधीही कमी करू नका किंवा ती भावना कमी करू नका. आणि मी पण याच पद्धतीने पारायण करते आणि दत्तगुरू मला अतिशय भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून मी तुम्हाला अशी साध्या सिंपल पद्धतीने मांडणी इथे सांगितलेली आहे आणि मी सुद्धा याच पद्धतीने मांडणी करते आणि दत्तगुरू मला आशीर्वाद देतात आणि ते तुम्हालासुद्धा आशीर्वाद देणार आहेत. तुम्ही साध्या पद्धतीने करा. काही चुकलं असेल तर आपल्याला फक्त क्षमा मागायची आहे, आपल्याला क्षमस्व राहायचं आहे. प्रत्येक वेळेला आपण त्यांची पदोपदी क्षमा मागायची आहे. ते आपल्यावरती कृपा नक्की करतात आणि तुम्ही एकदा नक्की हे करून बघा. आता ही मांडणी झाली आणि पोथीची स्थापनासुद्धा झाली. आता आपल्याला एक काम करायचं आहे, म्हणजे जिथे आपण पोथीची स्थापना करण्यासाठी चौरंग स्थापित केलेला आहे त्या चौरंगाच्या भोवती आपण रांगोळी काढलेलीच आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला एक आसन ठेवायचं आहे. आसनामध्ये तुम्ही तिथे पिवळ्या रंगाचे एखादी बेडशीट किंवा एखादा नवीन काहीतरी वस्तू असेल तिथे ते आसन म्हणून वापरू शकता. तेही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तिथे एक पाट ठेवू शकता आणि पाटावरती तुम्ही पिवळे वस्त्र अंतरा किंवा पिवळे वस्त्र नसेल तर तुम्ही तिथे ब्लाऊजचा पीस वापरा किंवा लाल कलरचा ब्लाऊजचा पीस वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे आसन आपण दत्तगुरूंसाठी स्थापन केलेलं आहे, कारण आपण त्यांच्यासमोर बसून ही पोथी वाचायची आहे आणि या पोथीमध्ये पहिल्या दिवसापासून 7 दिवसांपर्यंत जे अध्याय दिलेले आहेत ते आपल्याला तिथे पठण करायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला त्यांच्यासमोर बसून करायचं आहे. आणि त्यावेळेला दत्तगुरूंना बसण्यासाठी सुरुवातीला आपण आवाहन करायचं आहे. पहिल्या दिवसापासूनच प्रत्येक दिवशी आपल्याला हेच काम करायचं आहे. त्यांना त्यांच्या पाटाभोवतीसुद्धा अतिशय सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यांच्यासाठीसुद्धा अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य अशा सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि त्यांच्यासमोर बसून आपल्याला हे अध्याय प्रत्येक दिवशी जे जेवढे जेवढे अध्याय असतील तेवढे आपल्याला पठण करायचे आहेत. त्यांची वेळोवेळी माफी मागायची आहे चुकीच्या गोष्टींबद्दल आणि जास्तीत जास्त मन अतिशय श्रद्धेनं हे पारायण पूर्ण करण्यासाठी त्यांना मनापासून विनंती करायची आहे. ते आपल्या मनाने सर्व करून घेत असतात आपल्याकडून, आपली फक्त श्रद्धा अटळ हवी आहे. आता ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी जे संकल्प केलेला आहे आणि पूजा मांडणी केलेली आहे त्या दिवशीचे पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. आणि हे पठण करण्यासाठी आपण आसन घ्यायचं आहे, खालीच बसायचं आहे, वरती बसून हे अध्याय वाचायचे नाही आहेत. आपल्यासाठी सुद्धा बसण्यासाठी एक आसन हवं आहे. कोणत्याही कलरचं घ्या, तुमच्याकडे पिवळ्या कलरचं नसेल तर दुसरं कोणत्याही कलरचं वापरू शकता, पण आसन हे आवश्यक आहे आपल्याला. त्यानंतर ते अध्याय वाचून झाल्यानंतर पोथी बंद करायची नाही आणि पोथी तशीच ठेवून आपल्याला ते अध्याय तिथेच थांबवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी प्रथम पोथीला वंदन करून पुढील जे काही अध्याय असतील ते आपल्याला पठण करायचे आहेत. अतिशय मनोभावे श्रद्धेने हे काम करा. 7 दिवस फक्त हे पारायण, कधी 7 दिवस जातात हे सुद्धा कळत नाही, पण यामुळे जे आपल्याला मिळणार आहे ते 100-1 लाख पटीने जास्त आपल्याला दत्तगुरू देणार आहेत. सर्व अडचणी दूर करतात आणि आपल्या सगळ्या समस्या सुटायला मदत होते. मी सुद्धा याच पद्धतीने पारायण करते आणि त्या पारायणाचं मला फळ 100% मिळतं. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने साध्या सोप्या नियमाने हे पारायण करा आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करा. त्यानंतर म्हणजे अखंड दिवा तर आपण लावणारच आहे आणि आपल्याला जिथे पोथी आपण जिथे स्थापन केलेली आहे, ज्या चौरंगावरती आहे, तिथेसुद्धा आपल्याला एक छोटासा दिवा लावून घ्यायचा आहे. आणि तो दिवा अखंड नसला तरी चालेल, पण जो आपण दत्तगुरूंची पूजा मांडणी केलेली आहे पारायणासाठी, तिथे मात्र तो अखंड दीप लावलेला असला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला या पोथीला वेळोवेळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत धूप, दीप, नैवेद्य हे सर्व अर्पण करायचं आहे. पूजा मांडणीला सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा आहे. स्वामींच्या पूजेमध्ये सुद्धा नैवेद्याचा वापर करायचा आहे. आणि अतिशय श्रद्धेने, प्रेमळ भक्तीने, प्रेमळ भावाने हे पारायण 7 दिवसांचे पूर्ण करायचे आहे. आणि 7व्या दिवशी तुमच्या या व्रताचे पारायणाचे उद्यापन आपल्याला करायचे आहे. या पद्धतीने पारायण केले तर आपल्याला फळ तर निश्चितच मिळते, पण पारायणामुळे घरातल्या ज्या कटकटी आहेत, अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या तुम्हाला सुटायला मदत होते आणि ते पारायण करण्याचे सार्थक तुम्हाला मिळते. पद्धतीने ही होती साधी सोपी आपली पूजा मांडणी. आणि अशा पद्धतीने पूजा मांडणी करा. भाव अतिशय प्रसन्न ठेवा, मनामध्ये प्रेम असू द्या. आपण दत्तगुरूंचे जर आपण हे पारायण करत आहे तर आपल्याला त्यांच्याविषयी खूप मनामध्ये प्रेम असलं पाहिजे आणि हेच तर दत्तगुरूंना हवे आहे. दुसरं, तुम्ही पूजा मांडणी काही करताय किंवा तुम्ही काय त्यांच्यासाठी किती वेळ पूजा करताय किंवा काय गोष्टी करताय, भरपूर काही नैवेद्य बनवताय, हे त्यांना अतिशय म्हणजे या गोष्टीचं त्यांना कसलंही महत्त्व नाही आहे. पण तुमच्या मनामध्ये जर प्रेमळ भाव असेल तर ते नक्कीच दर्शन देतात. कारण मलासुद्धा दर्शन दिले आहे. माझी पूजा मांडणी अतिशय साधी सोपी असायची आणि त्यांनी मला वेळोवेळी दर्शन दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला ही अतिशय साधी सोपी पूजा मांडणी सांगितलेली आहे आणि या पद्धतीने करा आणि तुम्ही तुमच्या जन्माचे सार्थक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. लाईक करायला काहीही जास्त वेळ लागणार नाही आहे आणि लाईक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.